ए टी पवार शाळेचे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अग्निशामक दलाने केली मांजात अडकलेल्या दोन पक्ष्यांची सुटका. कर्मवीर ए टी पवार शाळेजवळ निलगिरीच्या झाडावरती उंच शेंड्यावरती दोन पक्षी मांजामुळे शाळेचे कर्मचारी जिरे यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी लगेच मुख्याध्यापकांना त्या अडकलेल्या पक्षाबद्दल कळवले. शाळेचे प्रिन्सिपल एस पी जाधव पक्षी मित्रांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून अग्निशामक दलाचे नंबर घेतले. जाधव मॅडम यांनी अग्निशामक दलाशी संपर्क साधून त्या पक्ष्यांची सुटका करावी त्यांना विनंती केली. अवघ्या पंधरा मिनिटात अग्निशामक दलाचे कर्मचारी हजर झाले व शर्तीचे प्रयत्न करून एका पक्षाची सुटका झाली, परंतु एक पक्षी खूप उंचावर होता. अग्निशामक दलाचे कर्मचारी कानडे साहेब आणि त्यांचे कर्मचारी यांनी नाशिक रोड ऑफिसवरून गाडी मागवली आणि अथक परिश्रमानंतर अखेर त्या पक्षाची सुटका केली. अग्निशामक दल कर्मचारी व कर्मवीर ए टी पवार शाळेचे कर्मचारी यांनी आनंदाने जल्लोष केला. असूनही भूदया असण्याचे उत्तम उदाहरण. वृत्तसंकलन रफिक सय्यद.